श्री स्वामी समर्थ सर्वांना. चातुर्मास सुरू झालेला आहे. ज्यांनी कोणी सेवा सुरू केली नसेल चातुर्मासामध्ये ते या श्रावण महिन्यापासून सेवेला सुरू करू शकता. सेवा तशी खूप साधी, सोपी आणि छान आहे. आपल्याला एक टाईम ठरवायचा आहे, आपल्याला कोणत्या टायमिंगमध्ये बसायचं आहे सेवा करायला. तर सेवा अशा आहेत: स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र अकरा वेळा, श्री स्वामी समर्थ हे अकरा माळी, श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र चोवीस वेळा, श्री महालक्ष्मी गायत्री मंत्र चोवीस वेळा, कुलस्वामिनी मंत्र चोवीस वेळा, अन्नपूर्णा आईचा मंत्र चोवीस वेळा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सर्व लिहून देते. तुम्ही या सेवेचा नक्की लाभ घ्या, नक्की लाभ घ्या. ह्याला रोज वाचायला न कमीत कमी दोन तास लागतात. ज्याचं कोणाचं पाठ असेल त्यां त्यांना तर कमी वेळ लागतो. आणि मी ह्या सेवा रोज नित्यनियमाने करत आहे आणि ह्याचा खरंच खूप छान अनुभव येत आहे. तुम्ही पण याचा अनुभव घ्या. श्रावण महिना पासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत तुम्ही ह्या सेवा करा आणि खरंच खूप खूप याचा लाभ घ्या आणि यातून आपल्याला खूप समाधानही लाभेल. धन्यवाद.